नमस्कार मैत्रिणो, क्रांती आहिरे तुमच्या चॅनल माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवणशिकामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज कटोरीची मी मागचं कालचा जो भाग टाकलेला आहे त्याच्यात कटोरी ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते टाकलेलं आहे. आता आपण इथे कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं त्या पद्धती कशा पद्धतीने शिवायचं अगदी व्यवस्थित. हे बघा, ह्या ठिकाणी साडेतीन इंच आधी अर्धा इंच घेतला आहे आणि वरती साडेतीन इंचाचा हा मोठा टक्स घेतलेला आहे. अडोतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे. मागच्या भागात मी तुम्हाला याचा व्हिडिओ एक कटिंगचा टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे इथे बघा कटोरी इथे ही बरोबर साडेतीन इंचाचा टक्स घेऊन आणि आपण तुम्हाला मी इथे बघ दाखवत आहे. साडेतीन इंचाचा हा टक्स घेऊन आणि आपण इथे कटोरी जोडून घेतली आहे. दुसरी कटोरीसुद्धा आपण त्याच पद्धतीने जोडून घेत आहोत. कटोरीचा टक्स हा घेणं खूप पूर्ण व्हिडिओ बघा, लक्ष देऊन बघा, कारण कटोरीचा टक्स हा महत्त्वाचा असतो. कटोरीचा टक्स जर आपण छोटा घेतला तर ते कटोरी ब्लाऊज जे असतात ते काही बायकांना त्या पद्धतीचे टक्स आवडत नाही, त्याचे टोक दिसतात. अशा पद्धतीने हे बघा, हे सारखे असे मोजून घ्यायचे असतात. दोन्ही बरोबर आले आहे का नाही हे असे बस मोजून घेतलेले आहेत आपण. त्याच्यानंतर आता ह्या ठिकाणी इथे इथे कटोरी जोडायची आहे, कशी जोडायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, या ठिकाणी आपण जो गळ्याकडचा जो भाग असतो, हा बघा, हा गळ्याकडचा जो भाग असतो त्याच्यावर आपल्याला इथे कटोरी ठेवायची आहे. केव्हाही कटोरी जोडताना गळ्याकडनं जोडायची असते. तर इथे गळ्याकडनं आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेली आहे, शि शिलाई मारण्यासाठी अर्धा इंच मार्जिन घेतलेली आहे. आणि तुम्ही मागचा व्हिडिओ बघा, त्याच्यात आपण कटोरी क्रॉसमध्ये काढलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे आणि शिवताना कोणत्याही का आपण जि जितके शिलाई मारू, ज्या ठिकाणी दोन शिलाया मारणं आवश्यक असते ब्लाऊजला दोन शिलाया, तर ह्या ठिकाणी आपण असे तिरपे तिरपे कट करून घेत आहोत. तुमच्याकडे ती त्रिकोणी ती कैची, त्रिकोण कापायची एक कैची येते, ती जर असेल तर चांगलंच आहे, ती जर नसेल तर अशा पद्धतीने त्रिकोण त्रिकोण कट करून घ्यायचे असतात. कारण तसे जर केले तर जी कटोरी असते त्या ठिकाणी जिथे ताण पडतो काही त्या ठिकाणी उसवून जाते. तर अस्तरचे ब्लाऊजांना उसवते, तर का उसवते उसत, कारण त्या ठिकाणी ताण पडतो आणि ताण पडल्यामुळे ती ब्लाऊज उसवत असते. जर तुम्ही क्रॉसमध्ये जर कटोरी काढली तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या कटोरीला जोडताना म्हणजे किंवा शिवल्यानंतर तिथे ताण पडत नाही आणि अशा पद्धतीने ती बरोबर बसते आणि ब्लाऊज उसवत नाही. ब्लाऊज उसव न उसवण्याचे हे कारण आहे. कारण ह्या आणि ह्या ठिकाणी आपण परत डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आणि कटोरी ब्लाऊज जर अशा पद्धतीने शिवलं तर तुमचं पंधरा मिनिटात ब्लाऊज शिवून होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवा की तुमचं पंधरा मिनिटात ब्लाऊज शिवून होऊन जाईल.
मी अगदी सोप्या पद्धतीने सांगत आहे. हे बघा, या ठिकाणी परत एकदा मी तुम्हाला त्रिकोण त्रिकोण कट करून दाखवलेले आहेत, त्याच्याने कटोरी अगदी आकारात व्यवस्थित बसते. तर ह्या ठिकाणी बघा, आता आपल्याला इथे योगपट्टी जोडायची आहे. योगपट्टी ही आपण डबल काढलेली आहे. मी तुम्हाला बिना असतं हे बघा, अशा पद्धतीने ही डबल योगपट्टी काढली आहे. आपण एक एका बाजूला एक दुसरी काढून घेऊ दुसऱ्या बाजूची, आणि हे दोघं असे एकावर एक ठेवल्या. तर हे बघा, ह्या ठिकाणी हा इथे आकार दिला आहे. ह्या आकारावर आपण किंचित थोडंसं जो योगपट्टी ती पुढे केलेली आहे आणि आपला जो पुढचा आकार अशा पद्धतीने बघा हे तिघं ठेवलेले आहेत आणि आपण त्याच्यावर शिलाई मारून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण इथे ही शिलाई मारून घेतलेली आहे. बघा, तर इथे ही पट्टी योगपट्टी अशा पद्धतीने जर लावली तर ही कव्हर शिलाई झालेली आहे योगपट्टीची. बघा किती सुंदर अशी लागलेली आहे, कुठे न चुनी करता. तर ह्या ठिकाणी बघा, अजून तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. ह्या ठिकाणी जो आहे आपला हा पुढे आलेला भाग आहे, इथे अर्धा इंच आपल्याला इथे असा तिरपा कट मारायचा आहे. या ठिकाणी अर्धा इंच कट मारल्याने अगदी ब्लाऊज व्यवस्थित बसते. तर हे आपण जेव्हा योगपट्टी लावतो तेव्हाच तिथे अर्धा इंच कट. आता त्याच्यानंतर आपले जे बघा हे टक्सचे कुठे घेतलेले आहेत, ते शिलाया कुठे घेतलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला दिसल्याच असतील व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने आपण म्हणजे तुम्ही जर ब्लाऊज अशा पद्धतीने शिवलं तर तुमचं ब्लाऊज पंधरा मिनिटात ब्लाऊज होईल. अगदी व्यवस्थित सगळी कटिंग जर करून ठेवली, कटिंगला पंधरा मिनटं आणि ब्लाऊज शिवायला पंधरा मिनटं, अशा पद्धतीने म्हणजे तुमचं अर्धा तासात ब्लाऊज होईल. हे बघा, आपण परत ह्या बाजूने तसंच करणार आहोत अर्धा इंच. या ठिकाणी बघा, या ठिकाणी परत आपण इथे अर्धा इंच, मी आता मोजत नाही, मला अंदाज आलेला आहे तो. चला तर मग आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. आता आपण मागचा भाग कसा जोडायचा, तर ह्या ठिकाणी बघा मागचा भाग माझ्याकडनं पुढचा भाग आधी दाखवला गेलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे बाही आहे, ही बाहीला आपण इथे कट करून घेणार आहोत. ही दुमडपट्टीची बाही आहे. तर इथे ही पट्टी वाळून घेणार आहोत आपण. एक इंचाची जी पट्टी आहे ती बाहीची वाळून घेणार आहोत आणि तिची टीप टाकून घेतलेली आहे. तुम्ही नंतर हातशिलाई करू शकता. तिथे पाच नंबर टीप टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झालेली आहे. दुसरी बाहीसुद्धा आपण त्याच पद्धतीने मोजून आणि आपण तिथे एक शिलाई मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या दोघं बाह्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या दोघं बाह्या तयार झाल्या. इथे बाहीची उंची मोजून घेतली आहे आणि एवढी मार्जिनमध्ये येणार आहे, अगदी बरोबर झालेली आहे. त्याच्यानंतर आपण आता इथे मागचा जो भाग आहे बघा, या ठिकाणी आपल्याला इथे गळा तीन इंच घेत घ्यायचा आहे आणि मागच्या गळ्याचं अंतर किती मोजायचं, तर मागून तो पाच इंच आला होता, तर आपण इथे साडेपाच इंच ठेवलेला आहे आणि हा मागच्या गळ्याचा आकार आपण करून घेतला आहे. ह्या ठिकाणी आपण चार इंच अंतर घेऊन आणि इथे इथे टक्स घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे अर्धा इंच अंतर सोडून टक्स घेणे हे महत्त्वाचे असतात.
अशा पद्धतीने आपण इथे टक्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जी गळ्याची पट्टी उरलेली असते त्या गळ्याच्या पट्टीतच आपण कमरपट्टी लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे कमरपट्टी मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला एवढा दाखवायचा असेल तर खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी थोडा पा फास्ट केलेला आहे. आणि या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी कमरपट्टी लावून झालेली आहे. ब्लाऊजचं बघा किती स अगदी सुपिरियर पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. नंतर पुढचा जो भाग आहे आपला, हा पुढचा भाग तयार झालेला होता आणि माझ्याकडनं तो थोडा व्हिडिओ तो मध्ये कट करायचा राहून गेलेला आहे. तर आपण आता बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला पुढचा भाग आधीच दाखवला आहे. हे दोघं साईडचे भाग बघून घ्यायचे आहे, एकसारखे आहे का नाही. तर आता आपल्याला इथे खांद्याला एक कवर शिलाई टाकायची आहे. अशा पद्धतीने आपण इथे कवर शिलाई टाकून घेतली कवर शिलाई टाकून घेतलेली आहे. बघा हे अगदी तंतोतंत आलेले आहे. आणि इथे जर काखेत कमी जास्त असेल तर आपण इथे एक आता बघा अशा पद्धतीने आपण इथे एक एक शिलाई मारून घेतली आहे. आणि ह्या ठिकाणी आपण जे आहे खांद्यांचं जे आहे तर त्याला कवर शिलाई म्हणजे जेणेकरून ब्लाऊज उसवत नाही अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊज शिवत आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे लावून घेत आहोत. मी माझं कापताना ते अंतर थोडं कमी झालेलं होतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मला जॉईंट द्यावा लागलेला आहे, माझं खाली लक्ष नसल्यामुळे. तर अशा पद्धतीने बघा ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण इथे गळा मोजून घेणार आहोत. हा साडेसात इंच गळा आलेला आहे. त्याच पद्धतीने आपण इथे साडेसात इंच गळा ही महत्त्वाचं आहे, तुम्ही ही टीप महत्त्वाची आहे, कारण हे जर गळा मोजून जर घेतला तर तुमचे ब्लाऊज उतरणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही गळा मोजून घेतला तर तुमचे ब्लाऊज शोल्डरमधून उतरत नाही, अगदी व्यवस्थित येतात. अशा पद्धतीने तुम्ही गळा मोजून घ्यायचा आणि जितका मार्जिंग आहे तितकी वरची का शोल्डरमध्ये जोडून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे शोल्डर जोडून घेतला आहे, कवर शिलाई टाकून घेतलेली आहे. तर जर काही वाटला एक्स्ट्रा भाग तर तो तिथेच आपण कट करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये ब्लाऊज होतं. तर आपलं हे बघा अशा ब्लाऊज तर तयार झालेला आहे. मी परत तुम्हाला ठेवून दाखवलं होतं आणि इथे क आपण हे झालेलं आहे आपल्याला बघा अगदी ॲक्युरेट. आणि आपल्याला आता इथे बाही जोडायची आहे. ती बाही कशी जोडायची ते बघा. या ठिकाणी आपण मध्यभागी त्याचा पुढचा बाहीचा पुढचा आकार कापले गेला आहे, माझ्याकडनं तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा हा ठिकाणी मध्य आहे. ह्या ठिकाणापासून आपल्याला जो आपण नॉचेस केलं आहे म्हणजे जो त्रिकोण कापलेला होता त्या ठिकाणापासून इथे बाही जोडायची. हे उरलं तर उरू द्यायचं आहे, तेवढं अंतर आपलं एक्स्ट्राच असतं, त्याच्यामुळे हे उरलं तरी चालेल, पण मध्य जो आहे तो मध्यापासून जोडून आणि ती बाही जोडाई. आणि माग जो आपला खांद्याचं जे आपण तिथे कवर शिलाई खांद्याची जी टाकली ती मागच्या साईडला त्याचा जॉईंट आला पाहिजे, तो पुढच्या साईडला आला नाही पाहिजे. कारण तो जर पुढच्या साईडला आलं तर जे शोल्डर आहे ते खाली येतं, त्याच्यामुळे तो जो मागच्या साईडला आला पाहिजे. परत अगदी आपण बघा याच्यावर दोन डबल शिलाई मारून घेत आहोत. मी तुम्हाला म्हटलीच आधी की डबल शिलाई मारणं महत्त्वाचं असतं ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने बघा असा एकदम जॉईंटमध्ये आलेला आहे व्यवस्थित. आपण आता त्याचा दंडघेर मोजून घे. बघा बाही लांबी ही बरोबर आलेली आहे, तेवढी त्यांची जेवढी आहे तेवढी. आता ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे, आपला हा एक्स्ट्रा भाग उरलेला आहे. हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे अगदी इथे काखेत जोडताना खूप जणींचं खालीवर होत असतं, तर अशा पद्धतीने बघून घ्यायचं असतं. हे बघा मी थोडासा किंचित अर्धा इंचला कमी असं तिथे एक शिलाई मारून घेतली आणि वा एक्स्ट्रा भाग कट करून घेतलेला आहे. तर आता बघा मी कवर शिलाई कशी टाकणार आहे ह्या ब्लाऊजला. तर ह्या ठिकाणी बघा असं उलटं करून घेतलेलं आहे आणि ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे असं आणि जो आहे ते जे जोडलेलं आहे आपण जिथे बाही जोडली ते भाग आपल्याला पुढे करायचे आहे, मागे न करता ते भाग आपले पुढे आले पाहिजे. तो बा तो बाई माझ्या हाताजवळचा जॉईंट आहे तो बाहीचा, तो बाहीकडे आला पाहिजे. अशा पद्धतीने इथे अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. आपण दोन किंवा तीन शिलाया मारून घेतल्यानंतर फिटिंगची टीप फिटिंग मोजून आपला कमरघेर जितका असेल तेवढा मोजून घ्यायचा आहे, दंडघेर जेवढा आहे तेवढा मोजून घ्यायचा आहे. की छाती छाती आता अडोतीस छातीचं मापाचं ब्लाऊज आहे हे, तर साडेनऊ इंच. आता इथे दंडघेर हा सहा इंच घेतलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इथे ब्लाऊजवर इथे खून करून घेतलेले आहे. नंतर या ठिकाणी आपण छातीचं माप मोजून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघा साडेनऊ आणि पुढे अर्धा इंच म्हणजे दहा दहा इंच आलं पाहिजे. ह्या ठिकाणी दहावर आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण तिथे शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे काखेतसुद्धा आपलं ब्लाऊज. परत दुसऱ्या बाजूने आपली दुसरी बाही लावणं चाललं आहे. बघा अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची फिटिंग अगदी छान अशी आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे मागचे व्हिडिओ खूप सुंदर आहे, क्लासेसचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला सगळ्या प्रकारचे ब्लाउजांचे टाकलेले आहेत, पण तरीसुद्धा मी परत दाखवण्याचा हा प्रयत्न करत असते. बघा अशा पद्धतीने आपली बाही पूर्ण जोडून झालेली आहे. आपलं ब्लाऊज हे पंधरा मिनिटात होण्यासाठी अगदी पंधरा मिनटं कटिंग, पंधरा मिनिटात ब्लाऊज, अशा पद्धतीने जर तुम्ही माझे तुम ब्लाऊज शिवले तर तुमचे ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसतील, फिटिंगसुद्धा आणि ब्लाऊज चुकणार नाही. हे बघा अशा पद्धतीने परत आपण इथे हे करून टाकलेलं आहे, एक्स्ट्रा भाग कट करून टाकलेला आहे.
या ठिकाणी. आणि ब्लाऊज शिवतानाच धागे तोडून घ्यायचे आहे, कारण धागे जर तोडले नाही तर ते चांगले दिसत नाही. प्रत्येक ठिकाणचा धागा परत बघा आपण या ठिकाणी आपण एक शिलाई मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी ॲक्युरेट काखेजवळ अगदी बरोबर आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण दोन किंवा तीन शिलाया मारून दोन शिलाया मारून घेतल्यानंतर प-, पुढची जी शिलाई येते ती फिटिंगची शिलाई येते. तर ह्या ठिकाणी फिटिंगची शिलाई घ्यायची आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज मोजून आणि आपण इथे फिटिंगची शिलाई घेणार आहोत. अशी फिटिंगची शिलाई येत आहे. आता अशा पद्धतीने ब्लाऊज बघा किती पटकन आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला शिवायला सांगितलेलं आहे. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझं व्हिडिओ तुम तुमच्या मैत्रिणींना ब्लाऊज शिकायचं असेल तर जरूर माझे व्हिडिओ त्यांना शेअर करा अगदी सोप्या पद्धतीने. तर आता आपल्याला इथे बटन पट्टी लावायची आहे. अडीच इंचाची जी आपला हे जे कापड आहे त्याच्यात ही अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे आपण. अशा पद्धतीने आपण इथे दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. बघा आता बटन पट्टी कशी लावायची अगदी सोपी करून सांगणार आहे. बघा ह्या ठिकाणी आपण इथे इथे थोडासा भाग वाळून घेतलेला आहे. आता ही आपल्याला हुक पट्टी आहे ही अशी वाळून घेतली आहे, पुढचं टोक असं वाळून आणि इथे अशी तिरपी रे तिर अलगद टीप मारायची आहे, जास्त ओढताण करायची नाही आहे. तो जो भाग आहे तो अलगद जोडायचा आहे, कारण तो अलगद जोडल्याने काय होतं, कटोरीच्या तिथला जो भाग येतो तो तिरपा येतो, तिथे ताण पडतो, त्याच्यामुळे अगदी अलगद जोडायचा आहे. या ठिकाणी सुद्धा आपण अलगद एक टीप मारून घ्यायची आहे न ओढताण करता. अशा पद्धतीने थोडंसं तिरपं धरायचं आहे आणि एक टीप मारून घ्यायची आहे. पुढचा जो भाग येईल कटोरीचा तो असा तिरपा धरायचा आहे. बघा किती छान आलेला आहे, म्हणजे मध्ये चुनी टाकली नाही तरी चालेल. आता आपल्याला इथे आय पट्टी लावायची आहे. आय पट्टीला पण आपण पुढचं टोक वाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण पुढचं टोक वाळून घेतलेलं आहे आणि आय पट्टी लावत आहोत. बघा अशा पद्धतीने आपण आता ही उलटी साईड केलेली आहे. इथला भाग पुढचा जो भाग आहे त्याच्यावर आपण एक शिलाई मारून घेणार आहोत, एक कच्ची मोठी शिलाई पाच नंबर शिलाई मारून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला जर मशीनच्या आय करायचं असेल तर बघा या पद्धतीने त्याच्यावरच आपल्याला ती पट्टी दुमडवायची आहे. आणि या ठिकाणी आपण एक दाब शिलाई मारून घेत आहोत. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने मी मशीनच्या आय करणार आहेत. तर आपण आता वरून सुरुवात करणार आहोत, मला खालच्या बाजूने येत नाही तर आपण इथे आता वरून सुरुवात करणार आहोत. हा एक्स्ट्रा भाग आपण इथे कट करून टाकलेला आहे.
अशा पद्धतीने आपण इथे मशीनची शिलाई बघा, आपण आयपट्टी लावलेली आहे. अशा पद्धतीने आता तिथे आय करत आहोत. चार किंवा पाच किंवा सहा आपण तिथे हुक I करून घेत आहोत. तुम्हाला जर नसेल करायचे आहेत मशीनचे तर डायरेक्ट टीप टाकून तुम्ही अशा पद्धतीने टीप टाकली, सरळ टीप टाकून आणि जोडून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने आपण इथे मशीनचे आय केलेले आहेत आणि छान असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे गळा परत एकदा मोजून घेणार आहोत. एकसारखा गळा मोजून घ्यायचा आहे. साडेसात इंच गळा आहे. तर अशा पद्धतीने आपण एक्स्ट्रा जो भाग आहे ग गळा थोडासा खोलवून घेतला तरी चालतो. खोलवणं म्हणजे गळ्याला आकार देणं पुढच्या भागाला. आता जर आपलं एवढंच कापड उरलेलं आहे त्याच्यात आपल्याला इथे आपल्याला गळ्याला पायपिंग करायची आहे. एक एक इंचाच्या ह्या पट्ट्या का पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अशा आपण एक एक इंचाच्या ह्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कमी याच्यात मी तुम्हाला पायपिंग कशी करायची आहे बघा, असं क्रॉसमध्ये जोडलेलं आहे. अशी पट्टी तयार करून घेणार आता आपण. हे बघा अशा पद्धतीने आपली ही पट्टी तयार झालेली आहे, तुम्हाला मी दाखवत आहे. त्याच्यानंतर पायपिंग कशी करायची, अगदी सोप्या पद्धतीची माझी पायपिंग आहे. एकसारखी ही पट्टी तयार झालेली आहे. एक्स्ट्रा भाग असेल तो आपण इथे कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बघा या ठिकाणी आता थोडासा गोट वाळून घेणार आहोत आणि याच्यावर आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. अर्धा इंचला थोडीशी मार्जिंग सोडून आपण इथे पूर्ण गळ्याला अशी अलगद गळा न ओढ ताण करता आपण इथे अलगद शिलाई मारून घेत आहोत. तर जिथे आपण शोल्डर असतं तिथे ओढायचं नाही आहे, अलगद अशी शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण पट्टी ही अशी जोडून घेतलेली आहे. ते जे आपले गळपट्टीचे जे जॉईंट असतात ते एका असे दोघं असे विरुद्ध दिशेला करून आणि त्याच्यावर अशी व्यवस्थित सरळ. आता ह्या ठिकाणी बघा, असं ठिकाणी आपण ह्या ठिकाणी आपण अशी एक टीप मारून घेत आहोत, त्याच्यावर एक दाब शिलाई मारून घेत आहोत. ती दाब शिलाई मध्यभागी येणार आहे. ती पायपिंग करताना खूप छान ही अशा पद्धतीने जर, आणि हा मधला गळ्याचा आकार आहे या ठिकाणी आपण थोडे थोडे कट घेऊन देणार आहोत. असे कट दिल्याने काय होतो, तो गळ्याचा जो मागचा जो गळ्याचा आकार असतो तो खूप छान असा व्यवस्थित बसतो आणि त्याची फिनिशिंग व्यवस्थित येते. अशा पद्धतीने बघा खूप छान असं ब्लाऊज तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे पूर्ण व्हिडिओ मी दाखवलेला आहे. अगदी बघा, परत आता ही पायपिंग करताना ह्या ठिकाणी पुढचा भाग आपण असा वाळून घेतला आहे, पुढचा परत गोट तयार केलेला आहे आणि त्या गोटच्या मध्यभागी आपण इथे शिलाई मारत आहोत. तुम्हाला त्या गोटच्या मध्यभागी आपण अर्धा गोट वाळायचा आणि त्या गोटच्या मध्यभागी आपण शिलाई मारायची, म्हणजे ती शिलाई आपली ब्लाऊजवर आली पाहिजे, त्या गोटवर नाही आली पाहिजे. अशा पद्धतीने पायपिंग बघा किती छान असं गोल आकार आला आहे. अलगद असा गोट वाळून त्याच्यावर आपली जो ब्लाऊजची आहे त्याच्या मध्यभागीच ती शिलाई आली पाहिजे, त्या पायपिंगवर शिलाई आली पाहिजे नाही. अशा पद्धतीने आपलं हे ब्लाऊज छान असं तयार होत आहे. असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. बघा किती छान, अगदी व्यवस्थित तुम्हाला पंधरा मिनिटात हे ब्लाऊज शिक शिवता येईल आणि पंधरा मिनटं तुम्हाला कटिंगला लागतील. याचा आधीचा व्हिडिओ मी कटिंगचा टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे बघा, इथे आता आपण इथे फिटिंगची टीप बघून घेणार आहोत अगदी. तर इथे आपण इथे दोन इंच उरलेला आहे, दोन नाही दीड इंच उरलेला आहे. तर त्या ठिकाणी उरल्यानंतर मी इथे अर्धा इंचावर परत एक शिलाई मारून घेतली आहे अशी बारीक. आणि आपण इथे बघा अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घेतली. तुम्हाला परत अशी एक शिलाई मारून घेतली. बघा अशा पद्धतीने खूप छान असं बघा टक्स, कटोरीचे टक्स वगैरे अगदी सुंदर आलेले आहेत आणि घातल्यानंतर सुद्धा कुठेही त्याची गुढी पडणार नाही, मागच्या भागाला काखेजवळ तिथे गुढी पडणार नाही अशी असं ब्लाऊज आलेलं आहे. अगदी छान असं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना ब्लाऊज शिकत असाल त्यांना शेअर करा.